भाजपच्या नेत्यानंच ईव्हीएम कसं हॅक करायचं हे दाखवलं होतं. मतचोरीच्या आंदोलनानंतर उद्धव ठाकरे यांचा हल्लाबोल. केंद्र सरकारनं लोकशाहीचा गळा घोटला, ठाकरेंचा आरोप. राज्यातले वाचाळवीर मंत्र्यांवरून ठाकरेंची शिवसेना आक्रमक. ठाकरेंच्या शिवसेनेचं राज्यव्यापी आंदोलन. वादग्रस्त मंत्र्यांना घरी पाठवण्याची मागणी. मतांवरील दरोडा बंद करा, चुकीचं काहीच केलं नाही तर मोर्चा का अडवता? निवडणूक आयोगावरील मोर्चा संसद परिसरामध्ये अडवताच खासदारांचा ठिय्या. माजी उपराष्ट्रपती जगदीप धनखड आहेत कुठे? संजय राऊत यांचा पत्राद्वारे अमित शहांना सवाल. त्यांच्या प्रकृतीबाबतही विचारले सवाल. पुण्यामध्ये काँग्रेसची राज्यव्यापी 2 दिवसीय कार्यशाळा. महाराष्ट्रातून 300 पेक्षा अधिक काँग्रेसचे माजी मंत्री, खासदार, आमदार, पदाधिकारी उपस्थित. आगामी निवडणुकीबाबत कार्यशाळेत मार्गदर्शन. काँग्रेसच्या माजी मंत्र्यांच्या अटकेच्या मागणीसाठी काँग्रेस नेत्यानेच काढला मोर्चा. सुनील केदार यांच्या अटकेच्या मागणीसाठी मुजीब पठाण आक्रमक. बुटीबोरी इथे जनआक्रोश मोर्चा. Raigad मध्ये आदिती तटकरे करणार ध्वजारोहण, तर Nashik मध्ये गिरीश महाजन करणार ध्वजारोहण. पालकमंत्रीपदाचा वाद पुन्हा पेटणार. शिवसेनेच्या बॅनरवरून एकनाथ शिंदेच गायब. आमदार संजय गायकवाड यांचा भगव्या शालीतला एकच मोठा फोटो. नाराजीच्या चर्चांना उधाण. शिंदेंच्या शिवसेनेच्या Nashik मधील बैठकीत राडा. शरद पवारांच्या राष्ट्रवादीचा पदाधिकारी बैठकीत शिरल्याचा आरोप. दोन गट आपापसात भिडल्यानं उडाला गोंधळ. दिल्लीचे उपराज्यपाल VK Saxena यांच्यावरील मानहानी प्रकरण. मेधा पाटकर यांना सुप्रीम कोर्टाकडून दिलासा नाहीच. शिक्षा कायम, दंड आणि प्रोबेशनची शिक्षा मात्र रद्द. शूर मराठा सरदार राजे रघुजी भोसले यांची ऐतिहासिक तलवार अखेर सरकारच्या ताब्यात. तलवार घेऊन आशिष शेलार 18 ऑगस्टला मुंबईत दाखल होणार. उसाचं थकीत बिल आणि डोक्यावरील कर्जाचं ओझं वाढल्यामुळे युवा शेतकऱ्याची आत्महत्या. सोलापूरच्या अक्कलकोटमधला प्रकार. न्याय मिळेपर्यंत मृतदेह ताब्यात न घेण्याचा शेतकऱ्याच्या कुटुंबाचा पवित्रा. माधुरी हत्तीणीबाबत सुप्रीम कोर्टामध्ये पुनर्विचार याचिका दाखल. गुरुवारी होणार पुढची सुनावणी. राज्य सरकार तसंच वंतारा सुद्धा पक्षकारांचेही माधुरीला परत आणण्यासाठी सामूहिक प्रयत्न.
कबूतरखान्यासाठी वेळ पडल्यास हातात शस्त्र घेऊ, जैन मुनींचा इशारा. बुधवारपासून उपोषणाला सुद्धा बसणार. दादर कबूतरखान्यावर रात्रीतून पुन्हा ताडपत्री, चारही बाजूनं पोलीस तैनात. आता विमानाप्रमाणेच ट्रॅक्टर ट्रॉलीला ब्लॅक बॉक्स लावावा यासाठी शक्यता. केंद्र सरकारच्या नव्या निर्णयाला सतेज पाटील यांचा विरोध. राज्यातल्या ट्रॅक्टरधारकांना एकत्र करून आंदोलन करण्याचा इशारा. पुण्याच्या खेडमध्ये कुंडेश्वरला जाणाऱ्या पिकअप गाडीचा भीषण अपघात. 9 महिलांचा मृत्यू, 16 महिला जखमी. डोंगराळ वळणावर चालकाचं नियंत्रण सुटल्यामुळे अपघात. Nagpur आत अपघातामध्ये मरण पावलेल्या पत्नीचा मृतदेह दुचाकीवर बांधून नेतानाचा व्हिडिओ व्हायरल. मदत न मिळाल्यामुळे हतबल पतीवर मृतदेह दुचाकीवरून नेण्याची वेळ, माणुसकीला लाज आणणारी घटना. मुंबईमध्ये गणेशोत्सवादरम्यान डीजे वाजवण्यावर बंदी. डीजे वाजवण्यास मुंबईमध्ये बंदी. न्यायालयाचे आदेश. नियमांचं उल्लंघन करणाऱ्या मंडळांवर कारवाई करणार अशीही सूचना. दहीहंडी सरावादरम्यान 11 वर्षीय गोविंदाचा मृत्यू. दहिसरच्या केतकीपाडा परिसरातली धक्कादायक घटना. लहानग्या गोविंदांची सुरक्षा पुन्हा एकदा ऐरणीवर. बेळगावमध्ये 500 रुपयांसाठी तरुणाचा खून. मजुरीचे पैसे न दिल्यामुळे घरात जाऊन आईच्या समोरच मुलाचा खून. जेजुरीमध्ये 5 मजली इमारत झुकल्यानंतर पाडली. इमारत पाडतानाचा व्हिडिओ कॅमेऱ्यात चित्रित. वेळीच उपाययोजना केल्यामुळे मोठा अनर्थ टळला. डे केअरमध्ये 15 महिन्यांच्या चिमुकलीवर अत्याचार. चिमुकलीला दातानं चावत जमिनीवर आपटल्याचा धक्कादायक प्रकार. डे केअर आयांवर गुन्हा दाखल. आयाला अटक, पालकांमध्ये संताप.